वीस जानेवारीला मुंबईला जायचं म्हणजे जायचं आरक्षण मिळालं तरी जायचं नाही मिळालं तरी जायचं आरक्षण मिळालं तर गुलाल घेऊन जायचं नाही मिळालं तर आरक्षण आणायसाठी जायचं जे सगळे सोयरे शब्द आपण त्यांना घ्या म्हणून सांगितला होता तो आधी घ्यायला लागले म्हणजे इथं काय आहे आता वीर खांद्याच्या आधीच मोटर आणून ठेवली कालपत्र घेऊन आले आपण जे व्याख्या दिली होती सगळ्या सोयर्याची ती त्याच्यात घेतलेली फक्त सगळे सोयरे घेतले आम्ही त्यांना सांगितलं व्याख्या सह घ्या म्हणजे अधिकारी पुन्हा अडचणीत आणणार नाही स्वायरा कोण कसला स्वायरा पण हे दोन दिवसात होणार नाही दीड महिने काय केलं तुम्ही आम्हाला पुढे आंदोलन उभा करायचं असलं साखळी उपोषण करायचं असलं अमरवण उपोषण करायचं असलं मुंबईत जायचं असलं तुम्हाला दोन दिवसात होत आता दोन दिवसात काय देणार तुम्ही काहीच नाही आणि इकडे तोडगेने घाल म्हणून बातम्या देणार तुम्ही चॅनलच्या बांधवाला आणि आमच्या मराठा संभ्रम निर्माण करणार मी मरुज हटत नाही सरकार विचार करू नका तुम्ही देऊ मी पक्का इथं तुम्ही मराठ्यांना पक्क दिल्याशिवाय मी जागा सुडीत नाही ते बार बार ते खेळते लहान मुद्दा आहे तुम्ही कोण खेळ लावला आमच्या सगळं समाजाचा अपमान करायचा तुम्हाला समाज थांबत नाही त्याच वेळेस ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्या सगळ्या स्वयरांना फायदा होणार आहे कधी नोंदी मिळालेल्या ना कुणबी प्रमाणपत्र मिळाल्यावर आणि ज्याला कुणबी प्रमाणपत्र मिळाले त्याच्या परिवारातल्या नातेवाईकाला प्रमाणपत्र मिळाल्याच्या नंतर गणगतातील असणारे सोयरे यांना फायदा होणारे आता मराठा बांधवांना सांगतो यांनी काय उलट केले यांना मी सांगतोय चोपन्न लाख नोंदी सापडल्या त्याचे प्रमाणपत्र अगोदर द्या तर यांनी असं उलट केलंय जे सगळे सोयरे शब्द आपण त्यांना घ्या म्हणून सांगितला होता तो आधी घ्यायला लागले म्हणजे इथं काय हे आता वीर खांदा आधीच मोटर आणून ठेवली येरच खाल्ली नाही तरच मोटर आणली आणि जमीन तर बागायती करायची बागायती कस का होईल म्हणजे एखादं घर बांधायचं त्याला अगोदर फाउंडेशन खोदणं गरजेचं आहे आणि त्या फाउंडेशन वरती मग भिंती बांधून पत्रे टाकायला लागते यांनी काय केलंय जमिनीवरच भितडी बांधल्या आणि त्यावर पत्रे टाकले म्हणजे वारा सगळं उडून गेलं पाहिजे आपलं म्हणणं आहे बेस महत्वाचं याचा ही आहे कुणबी प्रमाणपत्र तरच वायऱ्याला फायदा होतो हो म्हणले इथून गेले आणि पुन्हा तेच कालपत्र घेऊन आले आपण जे व्याख्या दिली होती सगळ्या स्वयरेची ती त्याच्यात घेतली नाही फक्त सगळे सोयरे घेतलं आम्ही त्यांना सांगितलं व्याख्या सह घ्या म्हणजे अधिकारी पुन्हा अडचणीत आणणार नाही सोयरा कोण कसला सोयरा कोणचा तो आयो होतो का हे गोंधळ आमच्या गोरगरीब मराठ्यांनी करण्यापेक्षा सुटसुटीत आणि स्पष्टपणानं करा मग आपण त्यांना अशी व्याख्या दिली होती त्या दिवशी परवाही दिली कालही दिली ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडली त्या कुणबी नोंदीच्या आधारेच त्याच्या घनगोतातील सर्व सगळ्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे सगळ्या सोयऱ्यांची व्याख्या उदाहरणार्थ आपल्या मराठा समाजाच्या नजरेतून अशी मराठा समाजात पिढ्या पिढ्या परंपरेनुसार घन गोतात लग्नाच्या सोयरेखी जुळतात त्या सर्वच सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावे जिथे जिथे मराठा समाजात घन गोतात लग्नाच्या सोयरेखी जुळतात त्या त्या सर्वच सोयऱ्यां सोयऱ्यांना नोंद सापडलेल्या मराठा बांधवांच्याच नोंदीच्याच आधारेच कुणबी प्रमाणपत्र सोयऱ्यांना देण्यात यावे अशी व्याख्या सोयऱ्याची दिलेली हे घेतलं नाही त्याच्यात काही घेतलं पितृसत्ताक टाकलं आणि मला मातृसत्ताक बे टाका जे सांगत नाही ते उलट टाकते हे त्यांनी त्याच्यात घेतले तर काही गाळले आपण त्यांना तीन गोळी दिलेल्या ते त्यांनी मान्य केले त्यांनी उलट असं सांगितलं होतं त्याच्यावरती सह्या करून द्या म्हणजे याच्यात काही दादा बदल नाही दुपड म्हणलं काय गरज नाही आमचा शब्दच खूप झाला या दोन ओळी आता तिसरी अशी दिली होती ज्या मराठा बांधवांची कुणबी नोंद सापडली नाही अशा मराठा समाजातील सर्व व्यक्तींना ज्या मराठा बांधवांची नोंद सापडली आहे त्या सापडलेल्या नोंदीच्या आधारे न नोंद न सापडलेल्या मराठा बांधवांना त्याच्या घनगोतातील सगळ्या सोयरा समजून सर्वच त्यांच्या सोयऱ्यांना कुणबी जात प्रमाणपत्र देण्यात यावेत आणि हे त्यांनी मान्य केलेलं आहे ह्या ओळी घ्यायच्या सोडून तिसरंच घालते आणि तिकडे बातम्या देतात कि वेळेला तोडगा निघाला काय तोडगा निघाला रे किती नोंदी दिल्या त्यांचं म्हणणं होतं मराठा बांधवांना हे आज प्रेसच्या माध्यमातून सांगतो मी त्यांचं म्हणणं असं होतं आता हे दोन दिवसात होणार नाही चोपन्न लाखांना आम्ही कुंडी प्रमाणपत्र देतो पण हे दोन दिवसात होणार नाही दीड महिने काय केलं तुम्ही आम्हाला कुठं आंदोलन करायचं असलं साखळी उपोषण करायचं असलं अमरण उपोषण करायचं असलं मुंबईत जायचं असलं तुम्हाला दोन दिवसात होत नाही मग त्याच्यात काय केलं गिरीश महाजन साहेब म्हणले होते आपण तेवीस डिसेंबरला बीडमधून घोषणा केली वीस जानेवारीची मुंबईची ते म्हणले मुंबई लिहायची का नाही दिलं आता दोन दिवसात काय देणार तुम्ही काहीच नाही आणि इकडे तोडगे निघाले म्हणून बातम्या देणार तुम्ही चॅनलच्या बांधवाला आणि आमच्या मराठा संभ्रम निर्माण करणार मी मरुस्तर हटत नाही सरकार विचार करू नका तुम्ही तेव्हा मी पक्का इथं तुम्ही मराठ्यांना पक्कं दिल्याशिवाय मी ही हो� जागा सोडित नाही मुंबईला येणार म्हणजे येणार तुम्ही किती डाव टाका बातम्या द्यायच्या मग मराठा समाजात काय संभ्रम निर्माण करायचा तुम्ही सगळे सोयरे शब्द टाकला होता आम्ही घेतला का नाही घेतला पण ते ऐकायला तयार नाही म्हणजे मी अरे सगळे सोयरा घेतला तुम्ही त्याचा वट हम काढणार अध्यादेश काढणार पण कोणत्या सोयऱ्याला प्रमाणपत्र मिळणार आहे सांगा बरं मला एखादं उत्तर कारण ज्या सोयऱ्याला ज्याच्याकडून घ्यायचंय त्यालाच मिळालं नाही आणखीन जेव्हा त्या चौपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र मिळतील तेव्हा त्यांना मिळणार आहेत आता परवा काय झालं ते सांगतो मराठा बांधवांना परवा सरकारचा ते बार बार ते त्याच्यावर खेळत आहे लहान मुद्दा आहे तुम्ही पूर खेळ लावला आमच्या समाजासंग समाजात अपमान करायचा तुम्हाला समाज थांबत नाही मराठ्यांना विनंती ना ना थांबायचं नाही यांना काय ट्रॅप रच रच होत्या काय करणार तुम्ही तिथं शांत सत्तर वर्ष मराठ्यांनी झुंज दिली आमच्या अडीचशे तीनशे पेक्षा जास्त आत्महत्या झाल्यात बलिदान गेले आमच्या आई बहिणीच्या कुंकू कुंकूसले इथल्या माता मावल्यांच्या टकोरे फुटल्यात तर पोराच्या गोळ्या लागलेल्या अडीच अडीच महिने पोर हॉस्पिटल होते मुंबईच्या सरकारनं भानवऱ्या मागच्या भानगडीत करू नका तुम्हाला मीच पर्याय सांगतो तुम्हाला गोळी गुलाबीन हा प्रश्न सकारात्मक तोडगा काढावा लागेल तुम्ही म्हणताना लंबे हात येण आखोडा हात हे लंबेन फांबे काय नसते तुम्हाला व्यवस्थित तोडगा गोळीत काढावा लागणारे तरच येऊन निघणारे तुम्ही आडमोठ्या भूमिकेत जाल मुंबईत येऊन देणार नाही तर आमक करू तमक करून मराठी तर आता तुम्ही विनाकारण ही गोष्ट लांबू नका तुम्हाला माझी विनंती आम्ही शांततेत देणार नसता चोपन्न लाख लोकांना प्रमाणपत्र द्या विशेष बाब देण्याचा अधिकार राज्य सरकारला आहे तुमच्या चुकात साडेतीन चार महिन्यातल्या मागच्या विशेष बाब करा दोन दिवसात चोपन्न लाख नोंदी सापडलेल्या तुम्हालाच माहिती आहे चोपन्न लाखांना ला तातडीनं तुम्ही प्रमाणपत्र द्या पुढच्या एक दिवसात ज्यांना नोंदी मिळाल्या प्रमाणपत्र मिळाले त्यांच्या परिवारातल्या नातेवाईकांची तर नोंद बघायची गरजच नाही कारण त्यांची वंशवळ ऑटोमॅटिक जुळली ज्याची नोंद सापडली त्याची वंशवळ जुळली त्याच्या परिवारातली जुळल्याचा जमा आहे त्याच्या सगळ्या परिवारांना द्या तुम्हाला सांगतो हा आकडा मोठा होणार आहे आणि त्या आकड्याच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना द्या आम्हाला मुंबईचे हवश्यका नाही पण तुम्ही आम्हाला वेड्यात काढणार असलात इथं येणार असलात पुन्हा पुन्हा तुम्ही इथे येऊन जर समाजात गैरसमज पसरत आम्ही जातो अध्यादेश काढायला लागलो आज परिशिष्ट काढले कुठं तुरट्या वाट्या व्हायब झाल्या तोडून काढल्या काय तोड काढ रे मराठ्यात संभ्रम निर्माण करू नका तुम्ही काही केलेलं नाही तुम्हाला चोपन्न द्यावं लागते कोण बी द्यावं लागते प्रमाणपत्र त्याच्यानंतर त्याच्या परिवाराला द्यावं लागते मग सगळ्या व्हायचा विषय आमच्या मराठा समाजात संभ्रम निर्माण करू नका मराठ्यांनी करून घेऊ नका मी तुमच्या लेकरांसाठी झुंजतोय मी सुद्धा तुमचंच लिखरूय माझ्या अंगात मी पणा नाही यांनी माझ्यावर ट्रॅप रचलाय मी त्या ट्रॅप फेपला भेट नाही तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतो मराठा समाज जो मराठा समाज हे मुंबईला येणार त्यांनी वीस तारखेला अंतरवाली पासून निघायचा मराठवाड्यातल्या सगळ्यांना आणि जे येणार नाही येत मराठी त्यांनी वाटा लावायला यायचे सगळ्या मराठवाड्यातल्या लोकांना ज्यांना यायचं नाही मुंबईला ते पाठीमागून येणार त्यांनी वाटा लावायसाठी यायचं सगळ्या मराठी घराच्या बाहेर पडा हे आपल्याला येण्यात काढायला लागले